पोटावरची चरबी कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी काही सोपे उपाय सांगा असं नेहमीच मला विचारलं जातं आणि त्यामुळे कमीत कमी वेळात होणारे डिटॉक्स ड्रिंक मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आज मी तुम्हाला असंच एक डिटॉक्स ड्रिंक सांगणार आहे, जे आहे ओव्याचं पाणी. तर ओवा खूप उपयोगी आहे. ओव्यामध्ये थायमॉल नावाचं इसेन्शियल ऑइल असतं, ज्यामुळे त्याला सुगंध प्राप्त होतो आणि हे थायमॉल खूप गुणकारी देखील असतं. त्यामुळे विशेषतः आपलं मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी उपयोग होतो. आपलं चयापचय सुधारल्यामुळे वेट मेंटेन ठेवण्यासाठी मदत होते. बॅड कोलेस्ट्रॉल शरीरातील बाहेर काढण्यासाठी देखील हे उपयोगी असतं. त्याचबरोबर तुमच्या शरीरातील एक्स्ट्रा कॅलरीज बाहेर काढण्यासाठी आणि फॅट रिडक्शन करण्यासाठी देखील ओवा अतिशय उपयोगी आहे. तर ह्या ओव्याचं पाणी कसं तयार करायचं आणि त्याचा वेट लॉससाठी कसा उपयोग ओव्याचं पाणी करू शकता. सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे एका ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचा ओवा टाकून ठेवायचा रात्री झोपताना आणि ते झाकून ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं आणि कोमट करून ते